मित्रांनो नमस्कार. आज आपल्या इथं आपले एक लॉयल कस्टमर जे आपण म्हणतो ते कस्टमर आले, फार पूर्वीपासून आपल्याशी ते कॉन्टॅक्टमध्ये आहेत सुशितोच्या. तर मी त्यांचं स्वागत करतो. साहेब, आपलं नाव?
मी doctor RD Patil. मी नेसरीला असतो. नेसरीमध्ये माझं हॉस्पिटल आहे. अप्रॉक्सिमेटली 2005च्या दरम्यान साहेबांच्याकडे इथे यायचा योग आला होता. त्यावेळी होंडा कंपनीचं जनरेटर, पेट्रोल आणि रॉकेल, पेट्रोल प्लस केरोसिनचं जनरेटर मी सरांच्याकडून घेतलं होतं. ते आजही सुस्थितीत आहे. त्यानंतर जनरेटरच्या काही कामानिमित्त मी इकडे एकदा आल्यानंतर असं लक्षात आलं की साहेबांनी इकडे एक काय फार मोठा मॉल चालू केला आहे आणि याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा होत्या की इथून मी काही तापरियाचे इन्स्ट्रुमेंट्स असतील, काही मी सायकलिंग करतो, बॅडमिंटनपटू पण आहे, तर सायकलसाठी काही लागणारे ॲलेन कीज असतील, काही मी बरेच इथून घेऊन गेलो.
हां, अरे वा,
आणि त्याचबरोबर 2012च्या दरम्यान मला एक car washer हवा होता आणि ऑलरेडी 3 कार होत्या घरी, 3 बाईक होत्या, तर ते car washer हवा होता. तर आयडियलचा एक car washer, मी बॉशच्या कार वॉशसाठी आलो होतो इथे. तर सरांनी एक सजेस्ट केला मला दुसरा, आणि त्याची किंमत त्यावेळी काहीतरी 4,500 रुपये होती आणि बॉशचा car washer होता हा, त्याची कॉस्ट 14-15 हजारच्या जास्त होती त्याची.
बरोबर. हां,
ते म्हटले की तुम्ही हे घेऊ शकताय आणि हे 5 वर्ष तुम्हाला काही प्रॉब्लेम देणार नाही अजिबात. आणि लकीली ते आजही सुरू आहे आणि 2012ला घेतलेला, आता 12 वर्ष झाली. त्याचे पार्ट्सही सगळे मिळतात.
अच्छा
आजही मी त्याच्या एका छोट्या पार्टसाठी आलो होतो, त्यामुळे ते व्यवस्थित खूप चालू आहे, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही त्याचा.
अच्छा,
आणि अशा रीतीने त्यावेळीपेक्षा आणि आत्तामध्ये बघितलं तर बरेचसे वस्तू झालेले आहेत. त्यामुळे इथं आलं की एक फेरी कोल्हापुरात आलं की तुमच्याकडे नक्की होते.
हां, thank you, thank you.
<laughs> त्यामुळे असा खूप सुंदर अनुभव आहे आणि प्रत्येक वस्तू अशी तुम्हाला बऱ्याच ठिकाणी शोधून शोधून ज्या काही गोष्टी मिळतात त्या अंडर वन रूफ मिळतात असं मला वाटतं. आणि हे खूप गरजेचं आहे. आपल्याला घरी सगळ्याच गोष्टी आपण मिस्त्रीला सांगू नाही शकत, काही गोष्टी स्वतःलाही कराव्या लागतात आणि त्यामध्ये खूप मोठा हे आहे आणि तुमच्याकडे तरी स्पेशालिटी आहे, त्यामुळे मिस्त्री लोकही सगळे येतात.
बरोबर बरोबर
त्यामुळे खूप सुंदर सर्व्हिस आणि खूप सुंदर स्टाफ इथला. आवर्जून सांगावंसं वाटतंय मला. कधी येऊन मी जनरेटरच्या सर्व्हिससाठी सुद्धा इथे पाठवलेलं आहेत कित्येक वेळा आणि सुंदर सर्व्हिस वगैरे मिळालेली होती त्यावेळी.
बरोबर बरोबर, हां,
आणि आज तागायत तुमचा हा प्रयत्न खूप सुंदर रित्या चालू आहे आणि असाच पुढे चालू राहू. माझ्या तुमच्या सुशितोसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
thank you, thank you. आज त्यांच्यावर मॅडम पण आलेले आहेत, त्यांचं पण या ठिकाणी सुशितोमध्ये मी स्वागत करतो. नमस्कार. तर अशा प्रकारे कस्टमर जर ओके तर सुशितो ओके, या पद्धतीने आम्ही आमचे वाटचाल चालू ठेवलेले आहे. धन्यवाद.
Thank you, thank you sir.